शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय टोमॅटो पिकात भरपूर माल असताना पावसात फवारण्या न करता थांबल्यानंतर आपण आपल्या प्लॉटची कशी काळजी घेतली पाहिजे. थोडक्यात व्हिडिओचा विषय, पाऊस असताना फवारण्या करता आल्या नाही. नीट लक्षात घ्या, एका वाक्यात व्हिडिओचा विषय सांगतो. पाऊस असताना फवारणी करू शकलो नाही, एवढा माल असताना आता पुढे जाऊन पाऊस थांबल्यावर काय फवारण्या केल्या पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी मालाची पोझिशन बघतायत, अगदी तारी तुटेपर्यंत मालाचं त्या ठिकाणी सेटिंग झालेलं आहे. बाजारभाव जरी देखील कमी असतील, थोड्याफार प्रमाणात वाढतील, पण आपल्याला हा माल आपल्या संपूर्ण हातात आणण्यासाठी आता थांबलेल्या पावसात आपण कशी सुरुवात केली पाहिजे जेणेकरून आपण 8-10 दिवसात कुठल्याही फवारण्या करू शकलो नाही, ड्रिपचे ॲप्लिकेशन देऊ शकलो नाही, अगदी तोडे देखील थांबले होते, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. काही सुज्ञ शेतकऱ्यांनी कमेंट केल्या होत्या की सातत्याने द्राक्षाचे व्हिडिओ सर तुम्ही देताय, टोमॅटोची तुम्ही वाट लावली. आता मी वाट लावायला काही मला पाप करायचं आहे का शेतकऱ्यांचं? मी काय वाट लावली का दादा टोमॅटोची?
नाही हो, नाही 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 नाही, अजिबात नाही.
तुमच्या पहिल्या प्लॉटला पण चांगलं संगोपन करून दिलं.
हो नाही, आम्हाला एवढीच अपेक्षा आहे का तुम्ही मालच एवढा आणून द्यायचा ना, त्याच्यामुळे आम्हाला तोटाच येत नाही. मालाची हमी एकदम फुल.
मग आता हे बघा, आता पावसात तुम्ही फवारण्या केल्या नाही, हा जैविक करपा आहे किंवा हे सेटिंग आहे, हे बघताय आता ही सरी पडली म्हणून खालचं पूर्ण फळ दिसतंय.
आणि हो, नाही केल्या, 100% नाही केल्या. हो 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 हो.
तर तुमचं नाव सांगा.
नवनाथ चंद्रभान खुळे, राहणार मुसळगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आजही तुमच्या प्लॉटवर जवळजवळ म्हणजे एकरी 1000-1200 कॅरेट तुमच्याकडं ताब्यात आहे तुमच्या.
हो हो.
आपल्याला हां,
नाही गेले आमचे 800-900 कॅरेट तोडलेले आम्ही याच्यामधले.
किती एकरचा प्लॉट आहे हा?
हा 2.5 एकर आहे, 2.5 एकरला कमी आहे थोडा.
2.5 एकर. आपण पकडला 2.5 एकर पकडला, आत्तापर्यंत 800 कॅरेट तोडले.
हो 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 हो
एवढा माल दिसतोय, हा जो माल दिसतोय आपल्याला, हे बघा, हा जो माल आहे क्वालिटी काय आहे याची, हा माल आपल्याला टिकवायचा आहे.
हो. आणि 2 नंबर नाही निघाला काहीच.
200 निघू पण देणार नाही मी.
नाही, 2 नंबर नाही निघाला.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9325068752.
तुम्ही किती वर्षापासून डॉक्टर किसानला फॉलो करताय आता?
गेले आज 1.5 वर्ष झालं.
1.5 वर्ष झालं.
हो, 1.5 वर्षापासून आम्ही सातत्याने मार्गदर्शन आहे. कांद्याचा रोप, गाजरा असेल, कोबी नाही लावली यावर्षी, आणि कांद्याचं इथून पुढं करणार आता, आणि तांबाटे पण लावायचे परत.
हां हां. कांद्याच्या रोपाचं कसं आहे, रोप चांगलं आहे का तुमचं?
आता उतरलंय, आताच हो हे केलंय.
उतरलंय ना. मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय आहे की आता पाऊस थांबतोय, थोडाफार सूर्यप्रकाश मिळतोय, सकाळी दव धुकं पडतंय, अशा वेळेस इतकी सेटिंग चांगली असेल, आपण फवारण्या करू शकलो नाही तर पहिली फवारणी करत असताना जसाही सूर्यप्रकाश मिळेल त्या ठिकाणी जैविक करपा, अजैविक ट्रेस, जो खाली ट्रेस आलेला आहे सातत्याच्या पावसामध्ये, जमिनीतून काय दिलं पाहिजे आणि ज्याला आपण जैविक करपा म्हणतो, हे बघा, असा जो टिपका आहे याच्यासाठी काय फवारणी करायची, फळावर टिपका येऊ द्यायचा नाही, त्याच्यासाठी आपल्याला पहिली फवारणी करायची 200 लिटर पाण्याला धनकीर्तीचा स्पॉट किलर 250 मिली कोसाईड 200 ग्रॅम हा एक स्प्रे तुम्ही करून घ्या. त्यानंतर जमिनीतून पहिलं ॲप्लिकेशन देत असताना एकरी 5 litre 4 stroke master root kit 1 नग गूळ 2 किलो असं एक ॲप्लिकेशन द्या, जेणेकरून रूट झोन पूर्ण ॲक्टिव्ह होईल. तुम्हाला मिळालेला माल हा शेवटपर्यंत एक नंबर क्वालिटीचा राहण्यासाठी हे ॲप्लिकेशन महत्त्वाचं आहे. दुसरा स्प्रे 3 दिवसानंतर पुढचा स्प्रे स्पॉट किलर कोसाईड नंतर पुढचा स्प्रे घ्यायचा आहे. प्लॅटिनम 500 मिली, रिडोमिल गोल्ड 500 ग्रॅम असा एक स्प्रे 200 लिटरला तुम्ही घ्या. त्यानंतर 3-4 दिवसांनी कीटकनाशकची जर गरज असेल, जर तुम्हाला गरज वाटते भासते तर त्या ठिकाणी तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी करायची, नीट लक्षात घ्या. इक्वेशन प्रो 100 मिली, डेलिकेट 100 मिली किंवा वायोगो 80 मिली, मोहेंटोडी 200 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. मित्रांनो, इतर व्हिडिओपेक्षा आजचा व्हिडिओ किंवा याच्यातून तुम्हाला ज्या टिप्स देतोय मी त्या थोड्याशा वेगळ्या आहे की सातत्याने होणाऱ्या मोठ्या पावसामध्ये, मोठा पाऊस झाला, शेतामध्ये पाणी साचलं होतं, फवारणी करू शकले नाही, पण सेटिंग खूप चांगलं झालेलं आहे, वरचा शेंडा अशा पद्धतीने चांगला दिसतोय, वरचा शेंडा चांगला दिसतोय, पण इथं करप्या रोगाचा जैविक करपा ज्याला आपण म्हणतो त्या करप्याचा प्रादुर्भाव आहे, लेट ब्लाइट ज्याला आपण म्हणतो उशिरा येणारा करपा त्याचा प्रादुर्भाव आहे. अशा वेळेस स्पॉट किलर 500 मिली आणि कोसाईड 200 ग्रॅम हा स्प्रे घेतल्यानंतर जमिनीच्या माध्यमातून एकरी त्या ठिकाणी 5 litre 4 stroke master root kit आणि गूळ दिल्यानंतर पुढचा स्प्रे घेत असताना प्लॅटिनम 500 मिली, रिडोमिल गोल्ड 250 ग्रॅम, फळावर स्क्रॅचेस येणार नाही, फळाची चमक चांगली राहील. तुम्ही बघताय एवढं फळ आहे. सोमनाथजी, तुम्हाला एकच प्रश्न विचारतो की डॉक्टर किसानचं मार्गदर्शन तुम्ही हा चौथा हंगाम आहे टोमॅटोचा, उन्हाळी असेल, हिवाळी असेल, पावसाळी असेल, कांद्यामध्ये, कोबीमध्ये, कांद्यामध्ये पण गेल्या वर्षी तुम्हाला चांगला फायदा झाला, म्हणजे माझ्या तोंडून सांगण्यापेक्षा.
हो, नाही, आम्ही तांबटे बंदच नाही केले. नाही, झाला झाला.
पण आता तुम्हाला वाटतंय आणि सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे की माल कमी होतोय, मग तुमच्याकडं माल आहे हा टिकवण्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांसाठी सूचना अशी आहे की बऱ्याचशा सुज्ञ शेतकऱ्यांनी सांगितले की आता टोमॅटोचं वाटोळं केलं, द्राक्षाचे व्हिडिओ देतोय.
नाही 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 नाही.
मी काही वाटोळं नाही केलं दादांनो, तुमच्या विनंती करतो, मला माझ्या प्रत्येक शेतकरी राजाचं कसं भलं करता येईल यासाठी वेगवेगळे व्हिडिओ देण्याचं, कारण द्राक्षामध्ये अतिशय प्रतिकूल परिस्थिती आज पूर्ण द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये 50 ते 60% बागा फेल असताना, म्हणून ज्या शेतकऱ्यांच्या बागा वाचवता येईल त्यासाठी सातत्याने 15 दिवस व्हिडिओ देत आलो.
हो.
काही शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या की टोमॅटो आता पावसामध्ये आम्ही काही केलं नाही, पण पाऊस थांबल्यानंतर प्लॉट चांगले आहे, प्लॉट 50% खराब आहे, पण सेटिंग असं चांगलं आहे, मग हे फळ आपल्याला वाचवायचं आहे, त्याच्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्हाला देतोय. प्लॅटिनम रिडोमिल गोल्डपर्यंत आलो होतो, इक्वेशन प्रो डेलिकेट किंवा वायोगोमोमेंटोडी हा कीटकनाशकचा स्प्रे झाला. त्यानंतर तुम्हाला चांगला वरचा शेंडा आणि दव धुकं बादड सकाळी जर असेल सकाळच्या दरम्यान तर तिथं तुम्हाला 3 दिवसाला सकाळच्या दव बादडात 2 फवारण्या सांगतो. त्यामधली पहिली फवारणी आहे ॲग्नॉर IPL बायोलॉजिकलचा जो ट्रायकोड्रामा आहे, जे बुरशीनाशक आहे, ते 500 ग्रॅम ॲग्नॉर 500 ग्रॅम, अँट्राकॉल 500 ग्रॅम, 3 दिवसानंतर टचअप 500 ग्रॅम, बॅसिलस 500 ग्रॅम. 500 milli घ्या, 500 ग्रॅम घ्या, पावडर फॉर्ममधलं ग्रॅममध्ये येईल, लिक्विडमधलं 500 मिली ml येईल. त्या ठिकाणी तसा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. आता जे पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं तुम्ही 5 litre 4 stroke master root kit आणि गूळ. त्यानंतर एक 7व्या 8व्या दिवशी तुम्हाला पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे धनकीर्तीचं 500 ग्रॅम रॅडिक्स आणि 5 किलो 11-44-11. पुढं जाऊन बाजारभाव वाढतील हे मी सांगतोय, अंदाज अंदाज असतो पण वाढतील हे सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे. आज बाजारामध्ये माल सगळ्याच भाजीपाल्याचे कमी पडत आहे. मग पुढं 8-10 दिवसामध्ये थंडी वाढल्यानंतर आपल्याला जो आपल्या हातात माल आहे, जसं सेटिंग या प्लॉटचं झालेलं आहे, असे प्लॉट असतील तर त्यांनी नक्की पुढच्या 10-12 दिवसामध्ये हे वेळापत्रक राबवून आपल्या हातामध्ये 4 पैसे 100% मिळवल्याशिवाय राहू नका. हेच माझं एक वाक्य तुम्हाला शेवटच्या म्हणजे काही क्षणामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केला. परत एकदा खुळे साहेब तुमच्याकडे येतो, एक शेवटचा प्रश्न विचारतो की उन्हाळी हंगाम असेल, हिवाळी हंगाम असेल, त्याचप्रमाणे पावसाळी हंगाम असेल, तिन्ही हंगामात तुम्ही टोमॅटोचे 4 पिकं डॉक्टर किसानच्या माध्यमातून घेतले, त्याचप्रमाणे गाजर पिकामध्ये मार्गदर्शन घेतलं, उन्हाळ कांद्यामध्ये घेतलं, आता रोप टाकलंय ते देखील मार्गदर्शन घेत आहे, कोबीमध्ये घेतलं होतं.
हो हो.
या सगळ्यांच्या बाबतीमध्ये तुम्हाला काय अनुभव आला, एका वाक्यात काय सांगाल?
अनुभव असा आला का जास्त थकायचंच काम नाही, कमी वेळ कमी खर्चामध्ये आणि शेड्यूलप्रमाणे जर वापरलं सगळं औषधं तर जास्त ताण नाही का बुवा आता धुकं आलं आहे मग फवारा मारायचा आहे किंवा काय आलं, हे टेन्शनच नाही राहत.
बर,
हो, एकदम प्रिव्हेंटिव्हमध्ये काहीच टेन्शन नाही.
प्रिव्हेंटिव्हमध्येच येऊन जातं तुमचं. आता एवढं सेटिंग आहे, या ना या पुढं, या पुढं, या या
आम्ही 12-13 दिवसापासून फवारणीच नाही
आणि आता आम्ही पुन्हा तांबाटे लावणार आहे, म्हणजे तुमचं मार्गदर्शन जसं लागल्यापासून उन्हाळ्यात सुद्धा तांबाटे करायला लागलो.
पुढं. आता ही क्वालिटी पहा ना तुम्ही,
ये बा ते चौथ्या पाचव्या खोड्याचा माल आहे आता.
हे काय तुमच्या हातात. हां, मग अजून काय पाहिजे? जाऊ द्या, 200-250 रुपये ॲव्हरेज चांगलं मिळालं तर पैसे राहू शकतात, ही 100% मला गॅरंटी आहे.
नाही, काहीच नाही. आणि हो, नक्कीच नक्कीच. हो, आता वर 1-1.5 एकरचा प्लॉट होता, 70 जाळ्या फक्त 2 नंबरचे निघाले, ते बी शेवट.
हा ना,
शेवट
हो, निघालाच नाही, 2 नंबर नाही,
2000 जाळ्यांमध्ये.
2000 जाळ्यांमध्ये 70 जाळे, 100 पकडा तुम्ही, 2 नंबरच्या
70 जाळ्या निघाल्या.
नाही
हो, नाही निघाल्याच
निघाले
नाही, 70च निघाले.
नाही ना, निघाल्याच नाही.
70च निघाले.
हो, नाही निघाल्याच
तुम्ही छाती टोकपणे सांगताय.
मग
नाही ना, कशाला बस हे सांगत.
ठीक आहे, बाजारभाव तुमच्या आणि माझ्या हातात नाही,
बाजारभावाचं नाही काही, माल पाहिजे आम्हाला, मालाची एकदम डॉक्टर किसानची हमी, फक्त वेळेवर फवारण्या वगैरे केल्या पाहिजे.
अहो जे जे रोज खरेदी करते ते सुद्धा बाजारभावाचा अंदाज नाही देते.
नाही देऊ
ठीक आहे, आता
नाही देते.
शकत ना, कारण शेवटी नाशवंत माल आहे,
मग
जो
मागणी पुरवठा बऱ्याचशा गोष्टी, कुठं जिथं माल जाणार तिथं पाऊस झाला तर 4 दिवस तिथं माल पाठवता येत नाही.
15 दिवसापासून फवारणीच नाही, खरं बोलायला काय हरकत नाही, 15 दिवसापासून फवारा नाही.
म्हणून आता या फवारण्यात शेतकरी मित्रांना
आम्ही आधी सरांशी खोटं बोललो का 8 दिवसापासूनच नाही, पण 15 दिवसापासून फवारण्या नाही.
तरी प्लॉट एवढा चांगला आहे, आता फवारण्या कराव्या लागतील तुम्हाला.
हो, नक्की टिपडच भरून ठेवेल, फवारायची तयारी कर.
<laughs> नक्की शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल, हे बघा 15 दिवसापासून फवारणी नाही.
नाही, फवारेल नाही.
आता त्यांनी सांगितलं ट्रॅक्टर भरून ठेवलेला आहे, फवारणी करायची तर मी सांगितल्याप्रमाणे फवारणी करा.
हो.
जर असा चांगला माल असेल तर 100%. आणि दुरीचा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी लवकरच मी देणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांची डिमांड आहे की दुरीसाठी व्हिडिओ द्या, तो देखील लवकरच देईल. द्राक्षाचे व्हिडिओ येत राहतील, टोमॅटोचे येत राहतील, वेगवेगळ्या भाजीपाल्याचे व्हिडिओ सातत्याने तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.